मंडळी तुमची इच्छा पूर्ण व्हावी म्हणून किंवा तुमची समस्येतून सुटका व्हावी अडचणीतून तुम्ही बाहेर पडावं यासाठी जर तुम्हाला श्री स्वामी समर्थांना नवच बोलायचं असेल तर तो कशा पद्धतीने बोलावा याबद्दल सविस्तर मार्गदर्शन आजच्या व्हिडिओत तुम्हाला मिळणार आहे तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा एकतीस मार्च दोन हजार पंचवीसला आहे स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी स्वामी समर्थ महाराजांचा आहे स्मरण दिन स्वामी अद्भुत आहेत स्वामी स्वयंभू आहेत स्वयंसिद्ध आहेत भक्ताच्या हाकेला स्वामी नेहमीच धावून येतात भक्त अडचणीत असेल समस्येत असेल आणि हृदयापासून स्वामींना हाक मारत असेल तर स्वामी नक्कीच भक्ताची अडचणीतून समस्यातून सुटका करतात असा भक्तांचा अनुभव आहे समस्या संपत नाही अडचणी थांबत नाही संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडत नाही कठोर मेहनत परिश्रम सगळं करूनही काहीच उपयोग होत नाही अशी जेव्हा अवस्था होऊन जाते तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराजांना नवस बोलण्याची इच्छा होते आयुष्यात प्रगती व्हावी मनातली इच्छा पूर्ण व्हावी आकांक्षा पूर्ण व्हाव्यात कुटुंबाचं कल्याण व्हावं मुलांची प्रगती व्हावी यासाठी मनुष्य आयुष्यभर झटत असतो प्रयत्न करत असतो मेहनत घेत असतो परंतु अनेकदा समस्या अडचणी संकट एकामागून एक येतच राहतात प्रारब्धातील भोगाच्या चक्रातून मार्गक्रमण करताना जीव अगदी मेताकुटीला येतो प्रयत्नांची पराकाष्ठा केली तरीही अडचणी थांबत नाही प्रयत्न निष्फळ ठरून पदरी निराशा पडते तेव्हा आराध्य देवतेला शरण जाऊन एखादा नवसही बोलला जातो स्वामी समर्थ महाराज मनातील इच्छा पूर्ण करतात भक्तांच्या हकेला दाऊन जातात अडचणी सोडवतात भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या आश्वासनाची प्रचिती देतात स्वामी अशक्यही शक्य करून दाखवतात अशी अनेकांची श्रद्धा आहे शेकडो भाविक तसे अनुभव कथन करतात आणि यासाठी स्वामींना नवसही बोलला जातो अगदी घरच्या घरी स्वामींना नवस केला जाऊ शकतो यासाठी मोठी पूजा करावी होम हवन करावं या सगळ्याची गरज नाही स्वामींना साधेपणा प्रिय आहे एकतर सकाळी आंघोळ नित्य कर्म करत शुचिर्भूत होऊन किंवा बाकी दिवसभरात स्वच्छ हातपाय धुवावेत आणि घरात स्वामींसमोर बसावेत घरातील स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल त्यासमोर दिवा आणि उदबत्ती लावावी स्वामींची मनापासून प्रार्थना करावी स्वामींसमोर हात जोडून तुमचं जे काही मागणं आहे जी काही समस्या आहेत जे काही गारणं आहे ते मांडावं स्वामींना साकडं घालावं नवस बोलायचं आहे तर तो बोलून घ्यावा स्वामींच्या मठात जाऊन नवसही तुम्ही बोलू शकता किंवा घरी सुद्धा बोलू शकता स्वामींच्या घरच्या घरी किंवा स्वामींच्या मंदिरात जाऊन नवस केला जाऊ शकतो नारळ हातात घेऊन स्वामींना तुमची इच्छा सांगा तुम्ही काय सेवा करणार आहात त्याचा उल्लेख करा नवस पूर्ण झाल्यावर तुम्ही काय करणार आहात याचा उल्लेख करणं गरजेचं आहे इच्छापूर्ती झाल्यानंतर नवस शक्य तितक्या लवकर पूर्ण करावा स्वामींसमोर नतमस्तक व्हावं तसंच जे तुम्हाला शक्य आहे त्याच गोष्टीचा नवस बोलावा स्वामींकडे मागितलेली गोष्ट पूर्ण झाली तर नवस फेडण्यासाठी शक्य असेल तर अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन घ्यावं सगळ्यात महत्वाचं म्हणजे एकदा स्वामींना नवस बोललात आणि तो पूर्ण झाला तर जे काही वचन दिलं आहे ते पूर्ण करायला अजिबात विसरू नये स्वामींना केलेला नवस फेडण्यासाठी विलंब करू नका अन्यथा अडचणी आणि समस्यांना सामोरं जावं लागू शकतं स्वामी दयाळू असले तरी ही गोष्ट चुकवू नका नवस पूर्ण झाल्यावर पूर्ण श्रद्धेने शब्द पाळणे आवश्यक आहे केवळ औपचारिकता म्हणून नवस बोलणे योग्य नाही अंतर्मनातून भक्ती आणि श्रद्धा सुद्धा असावी स्वामींना सगळ्यात जास्त आवडणारी गोष्ट म्हणजे सेवा स्वामी सेवा सुरू ठेवावी नामस्मरण कायम ठेवावं स्वामी चरित्र सारामृत श्री गुरुलीलामृत गुरुचरित्र स्वामींचा तारकमंत्र यांचं शक्य होईल तसं पठण करावं नवस पूर्ण होण्यासाठी किती वेळ लागू शकतो हे अनेक घटकांवर अवलंबून आहे तुम्ही नवस काय बोलला आहात किती निष्ठेने श्रद्धेने नवस बोलला आहात स्वामींवर तुमची किती श्रद्धा आहे तुम्ही स्वामींवर किती विश्वास ठेवता हो स्वकर्मातून स्वामींना प्रसन्न करण्यासाठी प्रयत्न करता आहात का इतर लोकांना मदत करता आहात का तुम्ही सदाचारी आहात का हे सगळे प्रश्न एकदा स्वतःला विचारा आणि मगच नवस बोला बऱ्याचदा तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी योग्य ती वेळ येणं सुद्धा आवश्यक असतं त्यामुळे नवस बोलून नुसतं भागणार नाही तर प्रयत्नांची पराकाष्ठा सुद्धा तुमची पूर्ण करण्यासाठी तुम्ही करायला हवी मग तुमच्या प्रयत्नांना तुमच्या कष्टांना स्वामी बळ देतील यात काही शंकाच नाही मंडळी स्वामी कृपेचा तुम्हाला आलेला अनुभव कमेंट बॉक्स मध्ये नक्की लिहा त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण पूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर सुद्धा क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका